वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. कराटे प्रशिक्षणाने पलूसकर विद्यालयातील लेकी होणार अधिक सक्षम. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शैक्षणिक संकुल येथे कन्या सबलीकरण उपक्रमांतर्गत राबवण्यात येणारा कराटे प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आजच्या आव्हानात्मक काळात मुलींनी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम होणं ही काळाची गरज ओळखून विद्यालयाने हा दमदार उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमामुळे पलूसमधील विद्यार्थिनींच्या आत्मविश्वासाला जणू नवी धार मिळत आहे. हा उपक्रम दर शनिवारी जोमाने सुरू आहे. केवळ शारीरिक कसरतच नव्हे, तर विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, धैर्य आणि स्वरक्षणाची क्षमता विकसित करण्यावर याद्वारे विशेष भर दिला जात आहे. या कार्यक्रमास पलूस नगर परिषदेच्या महिला व बालकल्याण समिती सभापती कविता पाटील, नगरसेविका प्राजक्ता पाटील तसेच संगीता गायकवाड हे प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना कविता पाटील म्हणाले की, आजच्या काळात स्वसंरक्षणाचे शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. कराटे प्रशिक्षणामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास आणि मानसिक बळ वृद्धिंगत होतं. नगरसेविका प्राजक्ता पाटील यांनीही पलुसकर विद्यालयाच्या या उपक्रमाचे कौतुक केलं. कराटे प्रशिक्षणामुळे मुलींच्या आत्मविश्वासात मोठी वाढ होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्याध्यापक तानाजी करांडे सर व उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना या प्रशिक्षणाचे जीवनातील महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाचे स्वागत संदीप सावंत यांनी केले, तर आभार बाळासाहेब चोपडे यांनी मानलं. याप्रसंगी प्रज्ञा बिराज, स्मिता साळुंके, सुनीता कोळी यांच्यासह सर्व शिक्षिका आणि कर्मचारी उपस्थित होते. कन्या सबलीकरणाच्या दिशेने उचललेले हे पाऊल विद्यार्थिनींच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्रेरणादायी ठरत असून पलूस परिसरातून या उपक्रमाचे मोठे कौतुक होत आहे.